हा आहे जगामधील सर्वात महागडा परफ्यूम, ज्याला बनवण्यासाठी ऑलमोस्ट तीन वर्षाचा कालावधी आणि करोडो रुपये खर्च झाले. होय, मी बोलणं करतोय shumukh परफ्यूमविषयी, ज्याला यू ए ईची एक भरपूर मोठी परफ्यूम बनवणारी company D K N Y यांनी बनवले आहे. या परफ्यूमला the spirit of दुबईसुद्धा म्हटले जाते, म्हणजे की दुबईचे प्राण. याला याचं नाव याच्या सुगंधामुळे दिले आहे, जे की मुश्क, अंबर, संदलवूड, अगरवूड आणि प्युअर टर्किश फुलांनी मिळून हा परफ्यूम बनवला गेला आहे. परंतु याला बनवण्याची प्रोसेस भरपूर जास्त कठीण होती, ज्यासाठी याला पहिल्या पाचशे ट्रायलमधून पाठवले गेले होते, ज्याला जवळजवळ तीन वर्षे लागली होती. आणि याच्यानंतर याच्यासाठी एक भरपूर महागडी लक्झरी बॉटलसुद्धा बनवली होती, ज्याच्या आतमध्ये या परफ्यूमला ठेवायचे होते. परंतु तुम्हाला सांगायला गेले तर ही बॉटल कोणती साधी बॉटल नाही. याला ऑलमोस्ट साडेतीन हजार प्युअर डायमंड, गोल्ड, मोती, पखराचे दगड आणि प्युअर चांदीने बनवले गेले आहे. या कारणामुळे या परफ्यूमची किंमत भारतीय करन्सीनुसार ऑलमोस्ट अकरा करोड रुपये इतकी आहे. आणि या परफ्यूमच्या बॉटलला एक साडेसहा फूट प्युअर लेदरच्या बनवलेल्या एक रिमोट कंट्रोलच्या केसमध्ये ठेवले आहे.